आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
महात्मा फुले यांची 198वी जयंती नाशकात उत्साहात साजरी. फुले स्मारकाला आकर्षक सजावट, शालेय विद्यार्थ्यांनी साकारली फुले दाम्पत्याची वेशभूषा. जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणेनं दुमदुमला मुंबई नाका परिसर. थोर विचारवंत समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी होते. नाशिक शहरातील मुंबई नाका सर्कल येथील क्रांती सूर्या महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी हजारो नाशिककरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच असलेल्या या फुले स्मारकाला अभिवादन करण्यासाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारून शाळा महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. यावेळी जय ज्योती जय क्रांती, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा विजय असो अशा जयघोषणा संपूर्ण मुंबई नाका परिसर दुमदुमून गेला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ यांनी अधिक माहिती दिली.
महात्मा फुलेंना पुष्पहार व पुष्पवृष्टी करून अभिवादन केलं. आजही जे आहे वेगवेगळ्या शाळेचे विद्यार्थी सुद्धा इकडे भेटीसाठी येत आहेत. वेगवेगळे जे इकडचे जे कार्यकर्ते आहेत, लोक आहेत, ते सुद्धा अभिवादनासाठी येत आहेत. आज संध्याकाळी सुद्धा जे आहे शहरातील जी मिरवणूक आहे ही या ठिकाणापासूनच निघणार आहे. आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य दिव्य मिरवणूक सुद्धा त्याच्यामध्ये तैलचित्र जे आहे, त्याचे रथ जे आहे ते बनवलेले, ते सुद्धा इथून काढण्यात येणार आहे.
महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी जिल्हाभरातून अनेक जण नाशिकमध्ये दाखल होत आहेत. तसेच जयंतीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. 9 news महाराष्ट्रासाठी वैभव घुगे, नाशिक.